नमस्कार मंडळी, मी राहुल रमेश पाटील सांगली. भारतीय हवामानशास्त्र समूह संचलित हवामान साक्षरता लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. त्याबरोबरच आपले यूट्यूब चॅनल आहे भारतीय हवामानशास्त्र, यातील जे व्हिडिओ असतात ते आपण जरूर आठवणीनं पुढे पाठवावेत, त्याबरोबर ते सबस्क्राईब करावं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करता त्यावेळी ह्या बेल जो आयकॉन आहे, घंटा आकाराचं जे चित्र आहे हे हे क्लिक करून ऑन करून ठेवावं, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर लगेच त्या सूचना आपल्या मोबाईलवरती मिळते आणि तुम्ही त्या व्हिडिओचा लाभ घेऊ शकता. म्हणजे समजा सकाळी पाच वाजता व्हिडिओ प्रसारित झाला किंवा दुपारी प्रसारित झाला किंवा रात्री उशिरा प्रसारित झाला तर त्याची सूचना तुम्हाला म्हणजे व्हिडिओ प्रसारित झालेला आहे आणि तो तुम्ही पाहावा अशी सू सूचना मिळणं खूप गरजेचं असतं. तर सूचना मिळणं महत्त्वाचे आहे, त्यामुळे हे बेल आयकॉन सर्वांनी आठवणीनं ऑन करून ठेवावं. आपल्या यूट्यूब चॅनलचे जवळजवळ पन्नास हजाराच्या वरती सबस्क्रायबर आहेत, तर त्या पन्नास हजार लोकांनी सर्वांनी हे आठवणीनं बेल आयकॉन जे घंटाकाराचं चित्र आहे तर ते ऑन करून ठेवावं, ही नम्र विनंती. तर आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. आज प्रथमतः वाऱ्याचा आपण एकंदरीत दिशा आणि काय आहे ते ते पाहू आपण. तर वाऱ्याचा विचार करत असताना आता सध्या जे फेतई हे चक्रीवादळ आहे तर ते थोड्या वेळातच समुद्राला समुद्रकिनाऱ्याला समुद्रकिनाऱ्यावरील जे काकीनाडा असं एक हे आहे, काकीनाडा म्हणून एक शहर आहे, त्याच्या शहराच्या आसपास ते समुद्रकिनाऱ्याला धडक देईल. आपण जवळून पाहायला गेलं तर आपण पाहू शकता की हा काकीनाडा जो आहे, काकीनाडा आणि विजयवाडाच्या मध्ये साधारण काकीनाडाच्या आसपास हे थोड्या वेळात समुद्रकिनाऱ्यामध्ये धडक देईल. आणि धडक देत असल्याबरोबर आपण गेल्या वेळी सांगितल्याप्रमाणे ह्याचा जो केंद्रबिंदू असतो तो, तर वादळाचा केंद्रबिंदूचा मध्यभाग जो असतो तो केंद्रबिंदूमध्ये जो दाब असतो तो खूप महत्त्वाचा असतो. तर आता आपण इथं पाहू शकाल की एक हजार सहा हेक्टोपास्कल इतका हवेचा दाब आहे. तर तो आज काल संध्याकाळपासून तो थोड्या थोड्या टप्प्यानं तो वाढत गेला, म्हणजे तो नऊशे अठ्ठ्याण्णव होता, नंतर तो परत दोन हजार एक हजार दोन झाला, एक हजार चार झाला, नंतर एक हजार सहा झाला. ह्याचा स्पष्ट असा अर्थ आहे की हे वादळ जे आहे हे काल दुपारी एक वाजल्यापासून काल संध्याकाळपर्यंत खूप जास्त प्रमाणात बळकट होतं. त्यानंतर ते काल संध्याकाळनंतर ते कमकुवत होत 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 आता बऱ्याच अंशी ते कमकुवत झालेलं आहे, कारण त्याचा केंद्रबिंदूचा जो दाब आहे तो एक हजार सहा हेक्टोपास्कल इतका कमी आहे, इतका जास्त झालेला आहे. कारण नऊशे अठ्ठ्याण्णववरून ते परत दोन हजार दोन हजार एक हजार दोन, एक हजार चार आणि एक हजार सहा असं जर जर होत असेल तर तो कमकुवत झालेला आहे. आणि एक नैसर्गिक पद्धत असते वादळाची, जी नैसर्गिक पद्धत म्हणजे काय की वादळ ज्यावेळी खूप खूप म्हणजे खूप खोल समुद्रामध्ये असतं त्यावेळी ते खूप बळकट असतं. जसं ते समुद्र किनाऱ्याकडे येत जातं म्हणजे जमिनीकडे जे येत जातं, जमिनीकडे येत असताना ते हळूहळू हळूहळू कमकुवत होतं आणि जमिनीला ज्यावेळी थडकतं ते तर त्यानंतर ते पूर्णच कमकुवत होतं.
तर सध्याचं जे वादळ आहे तर ते फेतई वादळ आता काकीनाडाच्या इथं थोड्या वेळात ते अर्धा तासामध्ये किंवा एक तासामध्ये धडक देईल आणि धडक दिल्यानंतर ते पूर्णपणे कमकुवत होऊन बऱ्याच अंशी ते ओडिसाकडे वळेल अशी दाट शक्यता आहे. तर हे ओडिसाकडे वळल्यानंतर आपल्याला जो महाराष्ट्रावरती त्याचा बराच जो परिणाम होईल तो आपल्याला दिसून येईल बऱ्यापैकी. आत्ता सध्या जर जिल्ह्यानुसार आपण पाहायला गेलो तर महाराष्ट्रातील जे बऱ्याच अंशी जे जिल्हे आहेत, म्हणजे मी सध्या विदर्भाकडून सुरुवात करेन जिल्ह्यानुसार पाहण्यासाठी, तर विदर्भामधील मुख्यत्वे करून चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल आणि भंडारा गोंदिया असेल तर हे दाट ढगाने व्याप्त आहेत. आज दुपारनंतर इथं मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस चालू होईल. त्याबरोबर काही ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस हा होऊ शकतो. तर सध्या विदर्भावरतीच जास्त धोका आहे, या वादळाचा विदर्भावरतीच जास्त धोका आहे, कारण विदर्भातील नागपूरपासून साधारण एक पाचशे किलोमीटरच्या आसपास ह्या वादळाचा केंद्रबिंदू आहे. म्हणजे आपण तुम्हाला दाखवायचं झालं तर इथं आपण पाहू शकाल वादळाचा केंद्रबिंदू साधारण इथं आहे, या ठिकाणी आहे. तर हा वादळाचा केंद्रबिंदू हा काकीनाडा जिल्हा आणि हा आंध्र प्रदेशमधील काकीनाडा जिल्हा आहे. तिथून खूपच बऱ्याच अंशी पाचशे किलोमीटर अंतरावरती जवळ नागपूर जिल्हा आहे. तर विदर्भातील जे जिल्हे आहेत तर ते एक चारशे ते पाचशे किलोमीटर लांब वादळापासून असल्यामुळे वादळ जे आहे तर त्यातील ढगांची परिस्थिती पाहता हे विदर्भासाठी जास्त वादळ धोकादायक आहे. तर आता सध्या तरी यवतमाळचा काही भाग, वर्ध्याचा काही भाग, नागपूरचा काही भाग, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे जास्त ढगांनी व्याप्त आहे. दुपारनंतर यातील बराच जो भाग आहे विदर्भातील म्हणजे नांदेड, विदर्भातील यवतमाळ असेल, अमरावती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल किंवा मराठा पूर्व मराठवाड्यातील किंवा वराड वराड या भागातील साधारण अकोला असेल, वाशिम असेल, मराठवाड्यातील परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, लातूर असेल, उस्मानाबाद असेल, बीडचा काही भाग असेल, असे हळूहळू हळू टप्प्याटप्प्याने संध्याकाळपर्यंत बऱ्याच अंशी महाराष्ट्रातील जो भाग आहे तर तो ढगाने व्याप्त होईल आणि ढगाने व्याप्त होण्याबरोबरच संध्याकाळनंतर बऱ्याच भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तर मराठवाड्यातील जो भाग आहे म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र सोडला तर आज साधारण आज जो दिवस आहे म्हणजे सतरा डिसेंबर आहे, तर सतरा डिसेंबरच्या दिवशी कोकण भाग पूर्ण म्हणजे कोकणमधील भांड साधारण सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर हे जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि अहमदनगरचा अहमदनगर अहमदनगर जिल्हा, तर असे हे जिल्हे सोडले, अहमदनगर आणि औरंगाबाद जिल्हा हे जिल्हे जर बऱ्यापैकी सोडले तर आज सतरा तारखेच्या दिवशी बऱ्याच अंशी उर्वरित महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत म्हणजे उस्मानाबाद, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि विदर्भातील मग सगळे सर्व जिल्हे हे आज बऱ्यापैकी ढगाळ व्हायला चालू होतील. आणि ढगाळ होण्याबरोबरच विदर्भातील सर्व जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, पश्चिम विदर्भामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा आणि पूर्व विदर्भामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा अपेक्षित आहे आणि तो आज बऱ्याच अंशी बऱ्याच जिल्ह्यामध्ये बऱ्याच तालुक्यामध्ये होईल. तर याबरोबरच साधारण सर्व जिल्ह्यानुसार म्हणजे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याचा बऱ्यापैकी आपण सांगून झालेले आहेत. त्यानुसार आपण जर पुढे जर पाहायला गेलो तर एकंदरीत ह्या वादळाची परिस्थिती ही अशी दिसते. हा हा जो वादळाचा केंद्रबिंदू आहे किंवा ह्याचा आसपास जो शंभर दोनशे किलोमीटरचा जो भाग आहे तर तो भाग साधारण प्रथमतः पहिल्यांदा बऱ्यापैकी विदर्भावरती, विदर्भानंतर मग पश्चिम विदर्भावरती, त्यानंतर पूर्व मराठवाड्यावरती आणि हळूहळू मग मध्य मराठवाडा असं करत करत हे नंतर मग पश्चिम महाराष्ट्र किंवा पुण्याच्या आसपास औरंगाबाद, अहमदनगर असं हळूहळू आज संध्याकाळी रात्रीपर्यंत येईल. माफ करा. तर त्यानंतर आपण एक रंगीत त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो ढगांची परिस्थिती सध्या काय आहे, विदर्भावरती किंवा मराठवाड्यावरती ढग कसे आलेले आहेत. त्याबरोबर आपण जर वॉटर वेपर पाहिलं, वॉटर वेपर म्हणजे पाण्याची वाफ जर पाहिली तर पाण्याची वाफ पूर्ण भारतावरती सध्या बऱ्यापैकी अंशी बऱ्याच अंशी विस्कटलेली आहे. आणि या वाफेमध्ये मोस्टली म्हणजे बऱ्यापैकी जो वाफ जी आहे तर ती थंड भागा थंड भागातील येत असल्यामुळे म्हणजे हिमालयाच्या पायथ्याशी किंवा हिमालय हिमालयावरून बऱ्यापैकी वाफ आपल्या महाराष्ट्रामध्ये आल्यामुळे आज थोडी किंचितशी थंडी आपल्याला वाढलेली दिसेल. कालच्यापेक्षा आज थंडी बऱ्यापैकी वाढलेली होती, पण उद्यानंतर थोडीफार ती हलकीशी कमी होऊन परत परत जसं ढगाळ वातावरण होईल तसं ती थोडीफार एक चार पाच दिवसासाठी थंडी परत गायब होईल. त्याबरोबर दुसऱ्या पुढील सॅटेलाइट इमेजमध्ये आपल्याला म्हणजे एक वादळाचं जर एक मुख्य जवळून जर वादळ पाहायला गेलं तर आपण कसं दिसेल सांगतो. हा जो श्रीलंका देश आहे, श्रीलंकाच्या देशाच्या वरती तमिळनाडू आणि परत हा वादळाचा मुख्य केंद्रबिंदू. तर हे वादळ इथं आहे. हे वादळ बऱ्यापैकी आपल्याला हे हाय डेफिनेशन सॅटेलाइट इमेज आहे. तर हाय डेफिनेशन सॅटेलाइट इमेजमध्ये वादळाचा केंद्रबिंदू इथं आहे या ठिकाणी. आणि पुढील भागामध्ये आपण जर पाहायला गेलो तर हळूहळू आपण जर वरती आलं तर हे ढगांची परिस्थिती जी आहे ती दिसेल आपल्याला. त्यातील हा गडचिरोली जिल्हा आहे, चंद्रपूर जिल्हा आहे, वर्धा जिल्हा आहे, नागपूर आहे. तर या भागामध्ये हळूहळू ढगाळ वातावरण होण्यास सुरुवात झालेली आहे. माफ करा. ही एक पूर्ण ग्लोबची म्हणजे जगाची सॅटेलाइट इमेज आहे. यामध्ये आपल्याला भारतावरील फेतई वादळ दिसून येईल. त्याबरोबर विषुववृत्त आणि विषुववृत्ताच्या खाली एक वादळ चालू आहे आणि विषुववृत्तावर काही ढगांची दाटी आहे, हे पूर्णपणे आपल्याला दिसून येईल.
नंतर आपण जिल्ह्यानुसार जर प पाहायला गेलो, मगाशी सांगितल्याप्रमाणेच खूप दाट जे ढग आहेत सध्या तरी सध्या जे दिसत आहेत ते चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि नागपूरचा निम्मा भाग, वर्ध्याचा निम्मा भाग आणि व यवतमाळचा निम्मा भाग. तर या भागामध्ये साधारण हलक्या ते मध्य मध्यम स्वरूपाचा किंवा काही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा मेघगर्जनेसह पाऊस हा सं दुपारनंतर चालू होईल. तर त्याबरोबरच उर्वरित महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यातील बऱ्याच जो भाग आहे म्हणजे हळूहळू जसं मराठवाड्याचा जो निम्मा मध्य भाग आहे हळूहळू मग त्यानंतर सोलापूर, सांगली अशा भागामध्ये रात्री संध्याकाळनंतर रात्री वगैरे ढगाळ वातावरण सुरुवात होईल आणि रात्री ब म्हणजे काही ठिकाणी हा पाऊस जो होऊ शकतो. तर पुढील व्हिडिओ जो आहे तो पुढील व्हिडिओ साधारण तीन ते चार या दरम्यान प्रसारित होईल आज, कारण आज दुपारी व्हिडिओ करणं खूप महत्त्वाचं आहे. वाघाची वा वादळाची जी प्रगती झाली आणि प्रगती होण्याबरोबरच वादळ कुठंपर्यंत पोहोचलं आणि त्या कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये काही काय परिणाम होतोय तर हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यानुसार आपण पुढील जो व्हिडिओ आहे तर तो तो व्हिडिओ आपण दुपारी तीन ते चार दरम्यान प्रसारित करीन. त्याबरोबर जाताना एक महत्त्वाची सूचना होती, तर ती म्हणजे आठवणीनं हा व्हिडिओ आपण पुढे पाठवावा, त्याबरोबर बेल आयकॉन जे आहे घंटाकार चित्र तो ऑन करून ठेवावं. आणि हा म्हणजे वादळाच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो. वादळ ज्यावेळी पूर्णपणे लँडफॉल म्हणजे पूर्णपणे जमिनीला धडकतं, त्यानंतर तो पुढे गेल्यानंतर कमकुवत झाल्यानंतर जे ढग असतात, एक एकवटलेले ढग जे असतात, एकसंघ झालेले ढग असतात, तर ते ढग पूर्णपणे विस्कटतात आणि विस्कटल्यानंतर खरा पावसाला सुरुवात होते. वादळ पूर्णपणे बळकट असताना कधी पावसाला सुरुवात होत नसते. वादळ कमकुवत झाल्यानंतर ज्यावेळी ते पूर्णपणे स्वतःचं जे ढग आहेत ते विस्कटतं, त्यानंतर ते पावसाला सुरुवात होते. धन्यवाद.
<coughs>